नमस्कार. आज आपण भरपूर दिवसांनी एक व्हिडिओ बनवत आहोत आणि त्याचं कारण असं आहे की आज आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशी निमित्त आपण आज चाललो आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये पळसदरीला. सो छोटासा हा व्हिडिओ आपण करणार आहोत आणि आज आपल्यासोबत पप्पा पण आहेत पळसदरीच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. सो डुगडुग तर झोपली आहे, तर आपण निघणार होतो सकाळी 9 वाजता, बट ते आता वाजले आहेत 11. बघूया महाप्रसाद आपल्याला मिळतोय का आणि आपला कसा हा पुढचा प्रवास होतोय. So let's go. तो आता आपण निघालो आहोत टिटवाळ्यावरून. टिटवाळ्यावरून पळसदरी महाराजांचं मठ अप्रॉक्स 62 किलोमीटर आहे. सो आपल्याला दोन 2-2.5 तास लागतील असा अंदाज आहे. सो आता आपण पेट्रोल भरून घेतलेलं आहे, तरी आपल्याला भरपूर लेट झालेला आहे, तरी आपण प्रयत्न करू की आपण लवकरात लवकर पोहोचू.
तर आता आपण बदलापूर कर्जत रोडला आहोत आणि आषाढी एकादशीच्या एवढ्या सुंदर दिवशी एवढं वातावरण खूप छान झालेलं आहे. बट या रस्त्याने पूर्ण ट्रॅव्हलिंगची मजा घालवली आहे. म्हणजे खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे काहीच कळत नाही आहे. बट तरी पण आपल्याला हा प्रवास करावा लागणार आहे आणि आपण चाललो आहे हळूहळू हळू. आपल्याला लेट तर झालं आहे, अजून या रस्त्यांमुळे भरपूर लेट होईल असं वाटतंय. सो let's see आपला प्रवास कसा होईल पुढे. सो फायनली आपण माथेरानला पोहोचलो आहोत आणि हा माथेरानचा नजारा बघा, खूप छान आहे. आणि आपण थोडं पुढे येऊन पळसदरीच्या स्वामी समर्थ महाराजांच्या मठाला पोहोचलेलो आहोत फायनली. बाहेर पार्किंगला एवढ्या गाड्या आहेत की आम्हाला गाडी लावायला जागा नाही. आम्हाला 10-15 मिनटं लागली फक्त गाडी पार्किंग शोधायला. सो याचा अर्थ असा होतो की भाविकांची मठामध्ये खूप गर्दी असणार. सो आपण बाहेर गाडी पार्क केली आहे आणि आपण चालत मठाजवळ पोहोचणार आहोत, कारण की आतमध्ये पण पार्किंग फुल आहे. सो आपण लवकरात लवकर मठाजवळ पोहोचूया. मठाजवळ चालत चालत जाताना हे आजूबाजूचं वातावरण जेव्हा मी बघतोय ना, एवढं सुंदर झालेलं आहे. पावसामुळे सगळीकडे हिरवंगार पूर्ण आणि वातावरण एवढं थंड आहे आणि एवढं प्रसन्न वाटतंय ना की ते मी एक्सप्लेन करू शकत नाही. कारण असा निसर्ग व्हिडिओवरती बघणं आणि स्वतः येऊन इथे आपल्या डोळ्यांनी बघणं आणि याला फील करणं याची मजा खूप खूपच वेगळी आहे. सो तुम्ही पण या मठाला भेट द्या, महाराजांचं दर्शन घ्या आणि हा आनंद, हा एवढा छान निसर्ग आपल्या डोळ्यांनी पहा, हीच अपेक्षा.
सो चला मग फायनली आपण आतमध्ये जाऊया आणि मठ ॲक्च्युली आतून कसं आहे ते पाहूया. सो त्याआधी बाहेर शूज ठेवण्यासाठी शूज स्टँड ठेवलेला आहे. सो आपण पण आपले शूज व्यवस्थित ठेवलेत आणि आता आपण आतमध्ये जाऊया. मठामध्ये एंटर केल्या केल्या आपल्याला स्टार्टिंगलाच काही दुकानं दिसत आहेत, जिथे महाराजांची मूर्ती, माळ अशा प्रकारचे भरपूर वस्तू आहेत, जे आपण जाताना ट्राय करू काही परचेस करता येईल का. सो जास्त दुकानं नाही आहेत, 2-3च दुकानं आहेत. सो त्यामुळे गर्दी थोडीशी जास्त आहे, बट ठीक आहे. आणि थोडं आतमध्ये आल्यानंतर इथे आपल्याला पाय धुवायची पण सोय केलेली आहे. ग्रेट. मंदिरात जायच्या अगोदर आपल्याला पाय धुतलेच पाहिजे, कारण कोणत्याही मंदिरात किंवा मठामध्ये आपण एंट्री करतो तेव्हा आपल्याला स्वतःला त्या जागेची पवित्रता ठेवावी लागेल अशी मला एक वैयक्तिक असं वाटतंय. सो छान, मला आवडलं. तर आपण थोडंसं आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये हो फायनली आपण मठाच्या मेन गेटवरती आलेलो आहोत. सो आपण फर्स्टली आतमध्ये न जाता थोडा मठाच्या समोरचा भाग एक्सप्लोअर करूया आणि नंतर आपण आतमध्ये जाऊया. इकडे डावी साईडला म्हणजे मठाच्या एक्झॅक्ट समोर परमपूज्य गुरुवर्य दादा महाराज दरेकर यांची सुंदर अशी समाधी आहे. तसेच समाधीच्या वरती छान असा त्यांचा फोटोही लावण्यात आलेला आहे. आणि इकडे बाजूला त्यांची पूर्ण माहिती दिलेली आहे की स्वामी समर्थ महाराज इकडे आले, 22 दिवस त्यांनी वास्तव्य केलं आणि कशा कशा प्रकारे पुढे मग हे एक मठ घडलं गेलं, त्याची थोडक्यात आणि पूर्ण माहिती एक्झॅक्टली मी पूर्ण वाचलं नाही आता या व्हिडिओमध्ये, बट तुम्ही जर गेलात तर पूर्ण व्यवस्थित वाचा, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि हे मला एक औदुंबराचं झाड दिसतंय. येस, औदुंबराचं झाड आहे आणि झाडाच्या एक्झॅक्ट बाजूला स्वामी समर्थांची एक छोटीशी नाही भली मोठी मूर्ती आहे आणि इथे सगळेजण प्रदक्षिणा घालतात, तर सो आपण पण प्रदक्षिणा घालूया. आणि इथे खास करून नोटीस लावलेली आहे की महाराजांच्या मूर्तीला पाठ दाखवून सेल्फी काढू नका. फोटो काढण्यास समोरून किंवा व्हिडिओ बनवण्यास काही हरकत नाही आहे मठाची, बट महाराजांच्या मूर्तीला पाठ दाखवून आपण सेल्फी काढू नये आणि एक्झॅक्टली देवाला आपण पाठ दाखवू नये. चला, छान. मी ॲक्च्युली जुने व्हिडिओ बघितले होते पळसदरीला जायच्या अगोदर यूट्यूबवरती, पण त्या व्हिडिओजमध्ये ह्या ज्या मूर्तीचं किंवा हा जो ही जागा आहे याचं आता मला वाटतं रिनोव्हेशन केलेलं आहे. त्या टायमाला ती एवढी भव्य नव्हती. म्हणजे छान असं नक्षीकाम पण केलेलं आहे. आणि इकडे मागे मला वाटतं ही लाईन मठामध्ये जाण्यासाठी ज्या टायमाला गर्दी असेल भरपूर त्या टायमाला ही अशी रोची व्यवस्था केलेली आहे आणि व्यवस्थित आणि चांगली अशी व्यवस्था केलेली आहे. सो आपण पण आता लाईन लावणार आहोत, पण त्याआधी आपण थोडंसं गाभाऱ्यात जाऊया. आणि गाभाऱ्याचं पण मला वाटतं रिनोव्हेशन केलेलं आहे, कारण की त्या व्हिडिओजमध्ये ज्या मी प्रिफर केल्या बघण्यासाठी त्याच्यामध्ये एवढं असं लाईटिंग वगैरे अशी नव्हती, साधंसं गाभारा होता. पण आता हे थोडंसं अट्रॅक्टिव्ह बनवलेलं आहे. खूप अशी काय बोलतात लाईटिंगनी सजवलं गेलेलं आहे गाभारा आणि थोडंफार काम केलेलं आहे. सो लाईन आहे बट जास्त नाही आहे. आपण घेऊया थोडासा वेळ, बट आजूबाजूला आपण थोडंसं पहिले बघून घेऊया कसं काय आहे, कारण की वातावरण खूप छान आहे. लोकं आलेली आहेत महाराजांच्या दर्शनासाठी आणि एवढं छान वाटतंय ना की थोडं प्रशस्त पण आहे ते आणि सगळी व्यवस्थित सोय केलेली आहे सगळ्यांसाठी, बसण्यासाठी, उभं राहण्यासाठी आणि सिनियर सिटीसाठी बाहेर बाकडे पण लावलेले आहेत. सो खूप छान वातावरण आहे. महाराजांची ही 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 जी फ्रेम आहे महाराजांची एवढी छान आहे ना, समोरून बघण्यामध्ये एवढं बरं वाटलं ना बघून की असं वाटतं की खरंच महाराज बसले आहेत का. सो आपण थोडंसं बाहेरून पण आधी दर्शन घेतलं आणि इथे खाली ध्यान कक्ष आहे. सो आपण तिकडे पण जाणार आहोत. त्याआधी आपण बोललो थोडंसं आजूबाजूला एक्सप्लोअर करूया, कारण की गर्दी भरपूर आहे आणि आपल्याला लवकर निघायचं पण आहे. तर जेवढ्या वेळामध्ये आपण जेवढं कव्हर करू शकतो तेवढं करूया. चला मग महाराजांच्या दर्शनासाठी आपण लाईन लावूया, बट त्याआधी आपण घेऊया पूजेचं ताट. सो मी तर याच्यामध्ये पडणार नाही, बायकोच घेईल. आपण फक्त आजूबाजूला शूट करून घेऊया जेवढं करता येईल, जेवढं मी तुम्हाला दाखवू शकतो तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हे बघ काय हे इथे कोण आहे बघ, पप्पा कुठे आहे तुझे? पप्पा हा
Look at your Papa Chinki.
भाविकांना नम्र विनंती आहे, कृपया शांतता राखा.
आता आपण थोडंसं पुढे आलो आहोत आणि इथे गुरुकक्ष आहे. आता एक्झॅक्टली मला याच्याबद्दल काही माहिती नाही आहे, पण आतमध्ये महाराजांची एक छानशी फ्रेम आहे, छानसा फोटो आहे महाराजांचा आणि त्याखाली दादांचा पण फोटो आहे आणि आपण सगळे पाया पडूया आणि पुढे एक्झॅक्ट गाभाऱ्यात जाऊया.
Shri Swami Samarth.
गाभारा एवढा सुंदर डिझाईन केला आहे ना की एकदा बघितलं की कंटिन्यूस असं बघत राहावंसं वाटतं. म्हणजे महाराजांच्या मूर्तीवरून माझी नजरच हटत नव्हती. सो एवढं छान आणि प्रसन्न वाटतंय ना की मी असं सांगू शकत नाही शब्दामध्ये तुम्हाला. तुम्हाला स्वतः यावं लागेल आणि ते फील करावं लागेल. गाभाऱ्यासमोर छान अशी जागा बनवलेली आहे की तिथे आपण बसून नामस्मरण करू शकतो किंवा खूप गर्दी असेल सो आपण इथून महाराजांचं मुखदर्शन पण करू शकतो. मुखदर्शन आणि लांबून दर्शन करू शकतो. आणि मोस्ट ऑफ इथे सगळे नामस्मरण करायला बसले. सो बाजूलाच महाराजांच्या पादुका दर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत.
Shri Swami Samarth Shri.
आपलं दर्शन झालेलं आहे पादुकांचं. सो आपण आता जाणार आहोत ध्यान कक्षामध्ये. बापरे, अंधार आहे, कोणच दिसत नाही. आपण थोडंसं साईडला जाऊया जेणेकरून आपल्यामुळे कोणाला त्रास नाही होणार. समोर महाराजांची मूर्ती आहे, प्रतिमा आहे. म्हणजे आपण इथे बसून छान असं ध्यान करू शकतो. ध्यान कक्षामधली मूर्ती अशी जवळून जेव्हा मी पाहिली ना, एक्झॅक्टली सांगू शकत नाही, पण माझ्या अंगावरती शहारे आले, शहारे. खूप छान वाटलं मला, खूप प्रसन्न वाटलं. सो ठीक आहे, आपण आता कक्षातून बाहेर आलो आहे आणि डुगडुगची मस्ती काही कमी होत नाही आहे. ध्यान कक्षातून आपण बाहेर आलो आहोत आणि डुगडुगला वापस ध्यान कक्षात जायचं आहे. <laughs> तिला आम्ही सोडून दिले, ती खेळते आहे, ती तिच्याच धुंदीमध्ये आहे.
तिचं पूर्ण वावर त्या गाभाऱ्यामध्ये, ध्यान कक्षामध्ये एक वेगळाच आहे. तिला पण स्वामींची खूप ओढ आहे. लहानपणापासून तिने स्वामींची गाणी ऐकली आहे आणि जसं टीव्हीवरती आम्ही यूट्यूबवरती स्वामींचं कोणतं गाणं किंवा कोणतं मंत्र किंवा आरती लावतो ना, तर ती एकदम स्तब्ध होऊन जाते.
ही लगेच धावणार हा, धावणार लगेच.
ती स्वामींकडे बघतच राहते. सो तिला पण इथे येऊन मला वाटतं खूप मजा आली असेल. सो जिथे नामस्मरणाची जी जागा आहे तिथे पुढेच आपले विघ्नहर्ता मंगलमूर्ती आणि शेषनाग यांची प्रतिमा विराजमान आहे, म्हणजे तिथे बसवली गेलेली आहे आपल्या दर्शनासाठी. सो नम्रता आणि डुगडुग दोघंही छान असं दर्शन करतायत. डुगडुगला आम्ही शिकवलंय कसं हात जोडायचं, नम कसं करायचं. तर तिला फक्त जर बोललो की नम करा तर ती लगेच करते. कंटिन्यूस मस्ती चालू आहे, कंटिन्यूस धावते आणि तिला आता भूक लागली मला कळालं आहे, कारण की तिची चिडचिड पण सुरू झाली आहे. सो आपण तिची जरा जेवणाची तयारी करूया, तिला थोडंसं भरूया आणि बघूया आजूबाजूला काय अजून एक्सप्लोर करता येते का. महाप्रसाद आम्हाला मिळेल का हा खूप मोठा प्रश्न होता, पण तो काय आम्हाला मिळाला नाही, कारण की आम्ही निघालो पण लेट आणि वापस त्या रस्त्यामध्ये बापरे जीव नकोसा झालेला ट्रॅव्हलिंगचा. बट आम्ही लेट आलो, काही हरकत नाही. पण मागे आम्ही जेव्हा मठाच्या आलो तेव्हा हा जो सभागृह पाहिला आम्ही, जिथे भाविकांसाठी जेवणाची सोय केली जाते, बघून म्हणजे खूप छान वाटलं की एवढं भव्य असा हा सभागृह आहे, खूप नीट क्लीन ठेवलेला आहे. जर तुम्ही या मठाला कधी भेट दिली तर या फ्लेक्सवरची माहिती जरूर वाचा. या फ्लेक्सवरती पूर्ण मठाचा इतिहास लिहिलेला आहे, जेणेकरून आपल्याला समजतं की मठाची निर्मिती कशी झाली, कशा प्रकारे झाली.
सो फायनली आपण पळसदरीच्या स्वामी समर्थ महाराजांच्या मठाला भेट देऊन आलोय. सो मी माहिती एकदम थोडक्यामध्ये दिलेली आहे. सो आपण पण सगळ्यांनी जाऊन एकदा त्या मठाला भेट द्यावी.
घरी जाता जाता आपण थोडंसं जेवण केलेलं आहे, कारण की आपला आता आज गर्दी असल्यामुळे मठामध्ये आपला उपवासच झाला, कारण की खूप लाईन होती आणि खूप उशीर झाला आपल्याला. सो आपण सकाळी जो काही छोटा मोठा नाश्ता करून निघालेलो त्याच्यावरती आपण पुन्हा दिवस होतो. सो आम्ही आता 5 वाजता जेवण केलं आहे आणि आता हा व्हिडिओ इथे संपवतोय. सो त्याआधी आम्ही कुठे जेवलो याची एक छोटीशी झलक तुम्हाला देतो, बाहेरूनच देतो, कारण की आतमध्ये I think video recording allowed नाही आहे. सो बाहेरूनच मी तुम्हाला दाखवतो. आणि खूप छान आहे जेवण, खूप चांगला ॲम्बियन्स आहे आणि ऑथेंटिक आहे. आणि माझ्या या एका डायलॉगसोबत ते हॉटेलचं नाव कनेक्टेड आहे. आपले ग्रेट विलन निळू फुले साहेब त्यांच्या थीमवरती हे हॉटेल आधारित आहे आणि त्यांचा डायलॉग्स जग फेमस आहे, सगळ्यांना माहितीच आहे, बाई वाड्यावरती या. मी हा व्हिडिओ इथं संपवतो, लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. लई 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 नोटी लई.